ठाण्यातील मानपाडा आणि बाळकुम पट्ट्यात एकाच कुटुंबातील 4 ते 5 जणांना उमेदवारी देण्यावरून नाराज झालेल्या शिवसेना शिंदे पक्षाच्या महिला जिल्हाप्रमुख मीनाक्षी शिंदे यांनी राजीनामा देऊन एक प्रकारे एकनाथ शिंदे यांना आव्हान दिले. एकाच कुटुंबातील 4 ते 5 जणांना उमेदवारी देण्यावरून उघडपणे भूमिका मांडणाऱ्या शाखा प्रमुखाला निलंबित केलं असून यामुळे नाराज झालेल्या मीनाक्षी शिंदे यांनी राजीनामा देऊन पक्षातील घराणेशाहीविरोधात दंड थोपाटलेत. ठाणे महापालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक 3मध्ये मानपाडा, मनोरमा नगर, आझाद नगर हा परिसर येतो. या भागातून माजी महापौर आणि शिवसेना शिंदे पक्षाच्या महिला ठाणे जिल्हाप्रमुख मीनाक्षी शिंदे या निवडून येतात. याच प्रभागातून ज्येष्ठ नगरसेवक संजय भोईर यांचे बंधू भूषण भोईर हे गेल्या वर्षी निवडून आले. बाजूच्या बाळकुम प्रभागातून संजय भोईर, त्यांची पत्नी उषा भोईर आणि त्यांचे वडील देवराम भोईर हे देखील निवडून येतात. भोईर कुटुंबीय आणि मीनाक्षी शिंदे यांच्यात मतभेद असल्याची बाब अनेकदा समोर आली आहे. यामुळे मानपाडा प्रभागात मीनाक्षी शिंदे आणि भूषण भोईर असे दोन गट असल्याचं चित्र आहे. यातूनच भोईर यांच्या जागी स्थानिक पदाधिकारी किंवा कार्यकर्त्याला संधी देण्याची मागणी शिंदे गटाकडून होत आहे. याबाबत काही दिवसांपूर्वी मीनाक्षी शिंदे यांचे समर्थक असलेले शाखा प्रमुख विक्रांत वायचळ यांनीही उघडपणे भूमिका मांडली होती. आम्हाला बाहेरील नको तर स्थानिकच उमेदवार हवा असं वायचळ यांनी म्हटलं होतं. या निमित्तानं त्यांनी भूषण भोईर यांच्या विरोधात सूर लावल्याची चर्चा होती. यामुळेच पक्षविरोधी कार्य केल्याचा ठपका ठेवत शिवसेना शिंदे पक्षाचे सचिव संजय मोरे यांनी वायचळ यांना शाखाप्रमुख पदावरून निलंबित केले. या कारवाईनंतर लगेचच मीनाक्षी शिंदे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र पाठवून त्यात आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. वैयक्तिक कारणास्तव हा राजीनामा देत असल्याचं त्यांनी पत्रात म्हटलं असलं तरी समर्थक शाखाप्रमुखावर कारवाई झाल्यामुळेच त्यांनी हा राजीनामा दिल्याची चर्चा शहरात सुरू झाली आहे. ज्या प्रभागाचे आपण पालकत्व स्वीकारतो त्या प्रभागातील पाल्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याची भूमिका घेणं हीच खरी पालकत्वाची जबाबदारी असल्याचं मीनाक्षी शिंदे यांनी सांगितलं. कार्यकर्त्यांच्या मागे ठामपणे उभे राहू शकत असाल तरच आपण खरे पालक म्हणून घेऊ शकतो आणि हीच माझी स्पष्ट भूमिका आहे. स्थानिक उमेदवार असावा अशी मागणी करणं हे अयोग्य नाही, परंतु अंतिम निर्णय पक्षश्रेष्ठीच घेतील. आपले आणि मुख्य नेत्यांचे सविस्तर चर्चा झाल्यानंतर याविषयी आपण अधिक स्पष्टपणे बोलू. निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त करणं हा कोणताही गुन्हा नाही. प्रभागातील कार्यकर्ते वर्षानुवर्ष काम करतात. त्यांची मानसिकता असते की आपल्याला उमेदवारी मिळावी. मात्र उमेदवारी द्यायची की नाही हा निर्णय पूर्णतः पक्षश्रेष्ठींचा असतो आणि त्यांच्याच निर्णयानुसार तिकीट दिलं जातं. घरातील मतभेद हे घरातच मिटवले जातात. पक्षांतर्गत वातावरणातही तोडगा निघेल. आपण कार्यकर्त्यांच्या मागे ठामपणे उभे राहणार आहोत. अंतिम निर्णय वरिष्ठ आणि पक्ष श्रेष्ठीच घेतील आणि स्थानिक कार्यकर्त्यांच्या मागण्यावर ते योग्य निर्णय घेतील, असं माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांनी सांगितलं.
असं वाटतं की पालक म्हणून मी पण म्हणून राजीनामा दिलेला आहे आणि ह्याच्या पुढची भूमिका मला असं वाटतं उद्या वरिष्ठांशी बोलून मी स्पष्ट करेन.
आपलं एकनाथ शिंदे किंवा वरिष्ठांशी काही बोलणं झालेलं आहे का या संदर्भामध्ये? कारण की तुमचा राजीनामा अनेकांसाठी आश्चर्यचकित करणारा होता, तर त्या संदर्भात काही बोलणं झालंय का?
नाही, मी राजीनामा दिलाय, अजून एक्सेप्ट झाले की नाही मला माहिती नाही, पण नक्कीच मी साहेबांशी बोलेल या विषयावरती आणि त्यानंतरच मी त्याच्यावरती तुमच्याशी चर्चा करू शकते.
आगामी महापालिका निवडणुका देखील आहेत आणि निवडणुकीमध्ये अशा प्रकारचा निर्णय घेणं, कार्यकर्त्याची बाजू मांडून घेतली होती किंवा त्याच्याकडून काही ऐकून घेण्यात आलं होतं का वरिष्ठांकडून, की थेट अशा प्रकारचा निर्णय घेण्यात आला होता?
मी तेच सांगितलं, उद्या आमच्याशी चर्चा झाल्यावरच या गोष्टीवरती मी तुमच्याशी चर्चा करू शकते. आणि निवडणुकीवर कोणताही परिणाम ह्याचा होणार नाही, कारण कार्यकर्ता म्हणून आम्ही कायम शिवसेनेबरोबरच आहोत. आम्ही कुठलीही आमची भूमिका वेगळी केलेली नाही. जरी पदाचा राजीनामा दिला असेल तर कार्यकर्ता हा शिवसेनेचाच आम्ही राहणार आहोत. तर त्याच्यामुळे पुढची जी भूमिका आहे ती साहेबांशी बोलल्यावरच आम्ही स्पष्ट करू.
आहात का?
कारण मी प्रत्येक वेळी बोलते की इच्छा व्यक्त करणं हा गुन्हा नाहीये. कार्यकर्त्याला प्रत्येकाला वाटते की इलेक्शनमध्ये आपण पण पार्टिसिपेट केलं पाहिजे आणि प्रत्येक कार्यकर्त्याची भावना असते. तिकीट देणं न देणं हा पक्षश्रेष्ठींचा निर्णय आहे. त्यांना जर मान्य असेल तर ते तिकीट देतात, पण जर अपेक्षा कोणी व्यक्त केली म्हणून जर त्यांचा राजीनामा घेत असेल तर ही चुकीची बाब आहे आणि तीच मला वरिष्ठांच्या निदर्शनास आणून द्यायची आहे. कारण पक्षविरोधी कारवाई करत असताना पक्षाला गालबोट लागेल असं जर कोण काम करत असेल तर त्याच्यावर कार्यवाही होणं योग्य आहे. पण नुसतं इच्छा व्यक्त केली म्हणून जर कारवाई होत असेल तर ती चुकीची आहे.